चंद्रपूर जिल्हा परिषदेने आयोजित केलेल्या सरपंच प्रशिक्षण कार्यशाळेत दोन आमदारांमध्ये रंगलेल्या कलगीतुऱ्याने राजकीय वर्तुळात धुराळा उठला आहे. या कार्यक्रमाला भाजप आमदार किशोर जोरगेवार, देवराव भोंगळे आणि शिक्षक आमदार सुधाकर अडबाले उपस्थित होते. अलीकडेच भाजपमध्ये येऊन चंद्रपूरचे आमदार झालेले किशोर जोरगेवार यांनी शिक्षक आमदाराला भाजपमध्ये येण्याचे जाहीर आवाहन करून टाकले. काँग्रेसच्या समर्थनाने शिक्षक आमदार झालेले सुधाकर अडबाले यांनाही ऑफर देण्यात आली. भाषण करताना जोरगेवार म्हणाले की वेळेची नजाकत बघता तुम्ही भाजपमध्ये यावे, असे त्यांनी वक्तव्य केले. तुम्ही आणि मी दोघेही अपक्ष आमदार म्हणून निवडून आलो, पण नंतर मी भाजपमध्ये आलो. आता वेळेची गरज ओळखून तुम्हीही आमच्यासोबत या, अशी ऑफर जोरगेवार यांनी दिली. मात्र या ऑफरला अडबाले यांनी फेटाळून लावले. आपल्यात बरेच साम्य आहे, दोघेही अपक्ष म्हणून निवडून आलोत, दोघांनाही दाढी आहे आणि दाढीवाल्यांच्या हाती देशाची आणि राज्याचीही सत्ता आहे. त्यामुळे जोरगेवार यांना मोठी संधी आहे, असा टोला लगावत आपण आहोत तिथेच राहणार, असा संदेश त्यांनी दिला. या दोन आमदारातील कलगीतुराने राजकीय वर्तुळात मात्र चांगल्याच चर्चा रंगल्यात.
सुधाकर भाऊ माझे मित्र आहे, कारण की मागच्या वेळेस त्यांच्यामध्ये आणि माझ्यामध्ये अनेक साम्य होतं. या टर्ममध्ये थोडंसं ते साम्य बदललं आहे. मागच्या वेळेस तेही अपक्ष होते, मी अपक्ष होतो. आता मी पक्षाचा आहे, आता ते कोणत्या पक्षाला पकडतात माहीत नाही. सुधाकर भाऊ, माझं इथूनही तुम्हाला समय को देखते हुए नजाकत समझिए और वक्त को पहचानते हुए आप हमारे साथ में आ जाइए. यही.
कारण त्यांनी सांगितलं की आमच्यामध्ये बरंच साम्य आहे, बरोबर आहे किशोर? आपल्यामध्ये साम्य आहे, आपल्यामध्ये साम्य आहे का तुम्ही मला कुठलाही राजकीय वारसा नसताना मी आमदार झालेलो, तुम्ही सुद्धा कुठलाही राजकीय वारसा नव्हता, तुम्ही या ठिकाणी आमदार झालेले आहे, बरोबर आहे. तुम्हालाही दाढी आहे, मलाही दाढी आहे, तुम्ही अपक्ष होते, मी अपक्ष आहे, केंद्रामध्ये दाढीवाले आहे, तुम्हाला संधी आहे बरं. राज्यामध्ये सुद्धा दाढीवाल्याच्या हातात सत्ता आहे, चांगली संधी आहे. किशोर भाऊ, देवरावजी, त्यांचा आदर्श घ्या. तुम्हाला जर पुढे जायचं असेल, कारण देवरावजी सुद्धा आम्ही शेजारी एका गावामध्ये राहिल्या, शेजारी आहे, आमचे विद्यार्थी सभांते आहे.